मित्रांनो नमस्कार. आपल्याकडे जी गोष्ट असते, आपल्याकडे जे कौशल्य चांगलं असतं, त्याचा वृथा अभिमान माणसाला कधीच बाळगू नये. अहंकार तर करूच नये. माणसाने आपल्याकडे असणारं संपत्ती असेल, कौशल्य असेल, आणखी काही असेल, त्याचा त्याला एका ठराविक मर्यादेपर्यंत अभिमान असला पाहिजे. मात्र त्याचा इतरांच्यासाठी करता आला तर सदुपयोग करता आला पाहिजे, दुरुपयोग त्याचा कधीही करू नये. आणि इतरांना त्या कौशल्य आपल्याकडे आहे या अहंकारापोटी कधीही दुखवू नये. आपण ज्यांना सहकार्य करायचं नाकारत असतो त्याच्यामध्ये संत प्रवृत्तीची माणसं असतील तर ती कदाचित आपल्याला माफ करतील, मात्र अनेक आत्मे ही गोष्ट मनामध्ये ठेवून भविष्यामध्ये आपल्याला अडचणी निर्माण करू शकतात. ही गोष्ट लक्षात ठेवून आपण आपलं दररोजचं जीवन जगलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्याची मदत इतरांना करता आली तर जरूर केली पाहिजे, मात्र तिच्यामुळे किमान कोणी दुखावलं जाणार नाही याची तरी दक्षता घ्यायला पाहिजे. एक गाव होतं. त्या गावामध्ये एक व्यापारी होता. त्याने तरुणपणापासून खूप कष्ट केले आणि खूप मोठा व्यापार उभा केला. त्याला एकुलता एक मुलगा होता. पत्नीचं तरुणपणीच निधन झालेलं होतं, मात्र या मुलाला त्याने अत्यंत लाडाकोडात वाढवलं. मुलगा हळूहळू मोठा होत गेला आणि तसंच हा व्यापारीही हळूहळू वयोवृद्ध होत गेला. खूप वर्षानंतर या व्यापाऱ्याला अशी जाणीव होऊ लागली की आत्ता आपलं मरण जवळ आलेलं आहे. त्याने आपल्या तरुण मुलाला जवळ बोलावलं आणि त्याला समजावून सांगितलं की बाबा रे, आता मी काही दिवसाचाच सोबती आहे. आपल्याकडे खूप संपत्ती आहे. मी ही संपत्ती मिळवण्यासाठी खूप कष्ट घेतले. कष्टातून उभा राहिलेलं हे आपलं व्यापाराचं साम्राज्य आहे. हे सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी तुझी आहे. आपल्याकडे खूप पैसेही आहेत. माझ्या निधनानंतर ते सगळे पैसे तुला मिळतील, मात्र या पैशाचा जपून वापर कर. तू एवढ्या मोठ्या संपत्तीचा मालक झालास म्हटल्यानंतर तुझ्याकडे अनेक लोक येतील, मदत मागतील, मात्र त्यातल्या खऱ्या गरजूंनाच तू मदत कर. उठसूट कुणालाही पैसे देत बसू नकोस. जवळ येणारे लोक तुझ्याकडे पैसा आहे म्हणून तुझं कौतुक करतात की खरंच अंतःकरणापासून कौतुक करतात याची पारख कर आणि मगच त्यांना आपलंसं कर. असा उपदेश त्या व्यापाऱ्याने आपल्या मुलाला केला आणि काही दिवसातच तो व्यापारी मरण पावला.
मुलाला सगळी संपत्ती मिळणार होती, मात्र आई नसलेल्या हे पोर, वडिलांनी मोठं केलेलं हे पोर, त्याचाही वडिलांच्यावरती तितकाच जीव होता आणि त्याला वडिलांच्या जाण्याने खूप दुःख झालं. तो वडिलांच्या निधनामुळे रडत असताना, शोक व्यक्त करत असताना त्याचा एक मित्र आला आणि त्याला म्हणला, अरे रडतोस काय? अनेकदा शाळेत असताना, महाविद्यालयात असताना तुला एखादी गोष्ट करायला सांगितली तर तू पैसे नाहीत म्हणायचा. आज तुझ्याकडे सगळी संपत्ती एकत्र आलेली आहे. तू या संपूर्ण साम्राज्याचा मालक आहे. तुझ्याकडे इतके पैसे आहेत की तुझ्या 7 पिढ्यांनी बसून खाल्लं तरी संपणार नाहीस. हे सगळे पैसे आता तुला मिळालेले आहेत आणि या पैशातून तू तुला हवं ते करू शकतोस. आज तुझ्यावर असं म्हणण्याची वेळ नाहीये की तुझ्याकडे पैसे नाही. पूर्वीही तुझ्या वडिलांच्याकडे खूप पैसे होते, पण वडील ते देत नव्हते. आत्ता हे पैसे कसे वापरायचे याचा निर्णय तू घ्यायचा आहेस. त्यामुळे दुःखी होऊ नकोस. उलट तुला ज्या गोष्टी करायच्या राहिलेल्या होत्या त्या गोष्टी करण्याची संधी प्राप्त झालेली आहे असं समज. आणि हे या तरुण मुलाला हळूहळू पटलं. मुलाच्या मनातलं दुःख कमी झालं आणि तो खूप आनंदानं वागू लागला. आत्ता या सगळ्या संपत्तीचा मालक हा तरुण मुलगा झालेला आहे हे लक्षात आल्यानंतर अनेक स्वार्थी लोक त्याच्याकडे यायला लागले. त्याच्याकडून पैसे मिळावेत या हेतून त्याचं कौतुक करायला लागले आणि हाही या लोकांच्या वरती आपला रुबाब राहावा, या लोकांनी कधी आपल्याला नावं ठेवू नयेत यासाठी सगळ्यांना पैसे देत राहिला. दुसरीकडे त्या गावामध्ये एक दवाखाना बांधला जाणार होता आणि त्यासाठी मोठी जाहिरात करण्यात आली की जो कोणी या दवाखान्याला सगळ्यात जास्त देणगी देईल त्या व्यक्तीचं नाव या दवाखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ सुवर्ण अक्षरांनी कोरले जाईल. परत तोच मित्र आला. त्याने सांगितलं, तुझं नाव अजरामर करण्याची ही अतिशय चांगली संधी आहे. तू त्या हॉस्पिटलला सगळ्यात जास्त देणगी दे आणि तुझं नाव त्या ठिकाणी दगडावरती कोरलं जाईल. ह्यालाही या मित्राचं सांगणं पटतं. तो मोठी देणगी त्या हॉस्पिटलला द्यायला जातो, देणगी देतो. देणगी दिल्यानंतर ते हॉस्पिटल त्या ठिकाणी सुवर्ण अक्षरामध्ये कोरलेलं त्याचं नावही लावायचं निश्चित करतं, तसे निर्देश देतं. आणि त्यावेळेस ती देणगी देऊन तो परत बाहेर पडत असताना एक साधू त्याच्याजवळ येतात, त्याच्यापुढे हात पसरतात आणि म्हणतात, मला काही मदत कर, मला भोजनासाठी मदत हवी. त्यावेळेस तो म्हणतो, तुमच्यासारखे भिकारडे तुम्हीच, एक वेळच्या जेवणासाठी तुम्ही एवढी गयावया करता, माझ्याकडे याचना करण्यापेक्षा त्या परमेश्वराकडे जाऊन याचना करा, तोच तुम्हाला काही दिलं तर देईल, नाही तर असेच उपाशी मरा.
हे शब्द उच्चारून तो रागाने तिथून निघून जातो. तो गेल्यानंतर हा आपल्या व्यापारामध्ये लक्ष घालायचा प्रयत्न करतो. मात्र याला व्यापार कसा करायचा हे माहीत असलं तरी माणसं ओळखण्याची कुवत नसल्यामुळं दिवसेंदिवस त्याच्याकडचं धन कमी होत होतं. तोही मुक्त हस्तानं पैशाची उधळण करत होता. येईल त्याला त्याची डिमांड असेल तितके पैसे देत होता. आणि अशा परिस्थितीमध्ये त्याच्या व्यापारासाठी खूप सारा माल घेऊन येणारं जहाज बुडालं. जहाज बुडाल्यानंतर त्या जहाजाचा नेमका विमा नसल्यामुळं त्याची भरपाई मिळणार नव्हती. हा फार मोठ्या अडचणीत आला, कारण ज्यांनी त्याला माल दिलेला होता त्यांनी सांगितलं की माल न्यायला आलेलं जहाज हे तुमचं होतं, आम्ही माल तुम्हाला दिलेला आहे, तुमच्या जहाजामध्ये तो भरलेला आहे, ते जहाज इथून निघालेलं आहे, आता तुमची जबाबदारी आहे की आमचे सगळे पैसे तुम्ही दिले पाहिजे. व्यापाऱ्यांचा दट्ट्या पाठीमागे लागल्यानंतर याला घरदारासह सगळं काही विकावं लागलं आणि त्या लोकांची देणी द्यावी लागली. आत्ता त्याच्याकडे व्यापार असा काही राहिलेलाच नव्हता. अशा परिस्थितीमध्ये आपण ज्या लोकांना पैसे उसने दिलेले होते, उधार दिलेले होते, त्या लोकांच्याकडे जाऊन याने पैसे मागायला सुरुवात केली. तोपर्यंत याला व्यापारात आलेलं नुकसान आणि इतर गोष्टींची बातमी कर्णोपकर्णी सर्व दूर पसरलेली होती आणि आत्ता याला पैसे नाही दिले तरी हा काही करू शकत नाही, म्हणून बहुतांश लोकांनी याला पैसे द्यायचं नाकारलं. ह्याच्यावरती भीक मागण्याची वेळ आली. याला त्यावेळेस आठवण आली की आपण ज्या हॉस्पिटलला सगळ्यात जास्त देणगी दिली आणि जिथं आपलं सुवर्णाक्षराने नाव लिहिलेलं आहे त्या हॉस्पिटलमधून तरी आपल्याला काही मदत होऊ शकेल. तो त्या हॉस्पिटलकडे जातो आणि त्या हॉस्पिटलमध्ये तिथल्या व्यवस्थापकांना भेटून म्हणतो की अहो, या दवाखान्यासाठी मी सगळ्यात जास्त देणगी दिलेली आहे, तुम्ही माझं नाव गेटवरती लावलेलं आहे आणि तुम्ही मला मदत करा, आत्ता मी खूप अडचणीत आहे. त्यावेळेस त्या दवाखान्याचे व्यवस्थापक त्याला हकलून देतात आणि म्हणतात, अशा भिकाऱ्यांना या दवाखान्यात जागा नाही, प्रवेश नाही, या ठिकाणी फक्त रुग्ण येऊ शकतात आणि रुग्णांची सेवा केली जाते, तुझी कुठलीही सेवा इथं होणार नाही. तो सांगतो की अहो, माझं नाव लावले आणि आज माझ्यावरती ही वेळ आली, तुम्ही कृपा करून मला मदत करा. ते त्याला हाकलून देतात आणि म्हणतात, अशा भिकाऱ्यांचं नाव या हॉस्पिटलच्या दारात शोभून दिसत नाही, त्यामुळं आम्ही तो स्तंभही तिथला काढून टाकतो. हा तिथून बाहेर पडतो. अत्यंत व्यथित झालेला असतो. त्याला खूप वाईट वाटत असतं की आपल्याकडे पैसे होते त्यावेळेस आपण वडिलांनी सांगितलेल्या गोष्टी ऐकल्या नाही, विचार केला नाही, आपल्याला हवा तसा पैसा उधळला आणि आत्ता आपल्यावरती कपल्लक होऊन लोकांच्या पुढे हात पसरण्याची वेळ आली. याच विचारात तो जात असताना पोटात कावळे ओरडतायत, तो जेवलेला नाहीये, भीक मागण्याची पाळी आलेली आहे. आणि अशा परिस्थितीत जात असताना एक साधू त्याच्या खांद्यावरती हात ठेवतात त्याला म्हणतात की बाळा, तू भुकेलेला आहेस, चल आपण थोडं जेवूया. ते त्याला घेऊन जातात, एका झाडाखाली निवांत बसतात. त्या ठिकाणी त्याला त्या साधूंनी जी भिक्षा मागून आणलेली असते त्यातला एक वाटा त्याला देतात आणि म्हणतात खा. बरेच दिवस पोटभर न जेवलेल्या या तरुण व्यापाऱ्याच्या मुलाला अतिशय समाधान मिळतं, त्याचं पोट भरतं आणि तो म्हणतो किती रुचकर आहे हे जेवण. त्यावेळेस ते साधू सांगतात की तू उपाशी आहेस, भरपेट तू अनेक दिवस जेवलेला नाहीस म्हणून तुला तसं वाटतंय, हे जेवण सामान्यच आहे. मग ते त्याला म्हणतात की बाबा रे, तू मला मागे एकदा भेटला होतास, त्यावेळेस तू मला मदत करायचं नाकारलं होतंस. आज मी ते सांगण्यासाठी तुला हे किंवा तुला दुखावण्यासाठी हे सांगत नाहीयेस, पण तुझ्यावरती ही वेळ का आली ते मला सांग. तो तरुण सगळी कथा त्याला सांगतो आणि मग हे साधू महाशय आतमध्ये जातात आणि आतून एक पिशवी घेऊन येतात. ती पिशवी या युवकाच्या हातात देतात आणि त्याला सांगतात, हे पैसे घे आणि परत तू तुझा व्यापार सुरू कर. या युवकाला आश्चर्य वाटतं की हा तर साधू महाराज आणि याच्याकडे हे पैसे आले कसे? तो त्यांना विचारतो की हे पैसे तुमच्याकडे कुठून आले? तुम्हाला तर पैशाची काहीच गरज नाही, तुम्ही भिक्षा मागून जगता, मग हे पैसे तुमच्याकडे आले कसे आणि तुम्ही मला का देताय? त्यावेळेस ते साधू महाराज त्याला सांगतात की बाबा रे, मागं ज्यावेळेस आपली भेट झालेली होतीस त्यावेळेस तू त्या दवाखान्याला देणगी देऊन बाहेर पडत असताना मी तुला हात पकडून विनवणी करत होतो की मला काहीतरी मदत कर, मला काहीतरी खायला दे. त्यावेळेस तू मला झिडकारलं होतंस आणि ते झिडकारत असताना, माझा हात सोडवत असताना तुझ्याजवळ असलेली सोन्याच्या मोहरांची ही पिशवी त्या ठिकाणी खाली पडलेली होती. ती पिशवी मी उचलली, तुझ्या पाठीमागे येऊन तुला द्यायचा त्याच वेळी मी प्रयत्न केला, मात्र तू तुझ्या घोडागाडीमध्ये बसून निघून गेलास आणि ती पिशवी माझ्याकडेच राहिली. ती तुला परत भेटल्यानंतर द्यायची म्हणून मी ती माझ्याकडे जपून ठेवली होती. आज तू भेटलास पण एवढ्या वाईट अवस्थेमध्ये. तुझ्या वडिलांनी सांगितलेला सल्ला जर तू ऐकला असतास तर कदाचित ही वेळ तुझ्यावरती आली नसती. त्यामुळे इथून पुढील आयुष्यामध्ये अत्यंत सावधानतेने, प्रामाणिकपणे आणि कोणालाही न दुखावता तुझं आयुष्य जगायचा प्रयत्न कर, तुला यश मिळेल. साधूंच्याकडून मिळालेल्या मोहरा आणि आशीर्वाद घेऊन या तरुणानं पुन्हा नव्यानं आयुष्याची सुरुवात केली. खूप बारकाईनं व्यापार उभा करायला सुरुवात केली आणि परत वडिलांच्या सारखाच अतिशय मोठा व्यापार सुरू केला. व्यापाराच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्याचं साम्राज्य उभा केलं. मात्र तो साधू सत्प्रवृत्तीचा महात्मा त्याच्या हातात या सोन्याच्या मोहरा पडण्याऐवजी इतर कोणाच्या हातात जर पडल्या असत्या तर एवढा माझा अपमान केलास, ह्या आता मोहरा तुझ्याकडून पडलेल्या आहेत, त्या मला माझ्या नियतीने मिळवून दिलेल्या आहेत आणि मी तुला परत करण्याचा प्रश्न उद्भवत नाही, असा विचार करून त्या मोहरा जर खर्चून टाकल्या असत्या तर हा प्रश्न महत्वाचा आहे. त्यामुळे आपल्याकडे जे आहे त्याचा कधीही अहंकार बाळगू नये. आपल्याकडे जे आहे त्यातून इतरांना आपली गरज नसेल, आपल्याला त्या क्षणाला गरज पडणार नसेल तर त्यावेळेस इतरांना त्याच्यातून मदत करायचा जर प्रयत्न केला तर मला खात्री आहे की अशी झालेली मदत ही भविष्यामध्ये कुठे ना कुठेतरी उपयोगाला येते. मदत करत असताना सुद्धा निरीच्छ मनाने, कोणतीही अपेक्षा मनात न ठेवता ती मदत करावी. अपेक्षा ठेवून जर आपण मदत केली तर ती अपेक्षा पूर्ती न झाल्यास आपलं मन दुःखी व्हायला सुरुवात होते आणि त्या दुःखाचा विचार करण्यामध्ये आपला वेळ जातो आणि त्याच्यातून आपल्याला साध्य काहीही होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, जे आहे त्याचा ठराविक मर्यादेपर्यंत अभिमान ठेवा. त्यामुळे आपली कॉलर निश्चितच टाईट राहू द्या, पण त्याचा गर्व कधीही बाळगू नका, अहंकार कधीही बाळगू नका, इतरांना कधीही दुखवू नका. मला खात्री आहे अशा पद्धतीनं आपण वागत राहिलो तर आपली सुद्धा सदग्रस्तामध्ये गणना होईल. आपल्याला सुद्धा भविष्यात अपाय करण्यापेक्षा मदत करणारे हात, व्यक्ती, मन जास्त भेटतील याची मला निश्चितच खात्री आहे. मनपूर्वक धन्यवाद.